Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. भाजपचा झेंडा दिसणार नाही तिथं निधी कट होणार. भाजपात प्रवेश करा तरच निधी मिळणार. माझ्या नावानं बोंबलत बसा, आपला बॉस वरती बसलाय, त्यामुळे चिंता नाही, असं विधान केलंय मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी. भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस कामागं होऊन जातील, नाही तर विकास होणार नाही. आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो, आपण हात जर राखून ठेवत नाही, त्याची चिंता करू नका. म्हणून हे भाषण ऐकून ते उरले सुरले कोण असतील आत्ताच सांगा, चव्हाण साहेबांची वेळ आम्ही घेऊन घेतो, पुढची तारीख बुकिंग करून टाकू. म्हणून आपला कार्यक्रम स्पष्ट आहे. आता 31 मार्च संपून दे, ह्या वर्षाची निधीचा विषय संपलाय, पुढच्या वर्षी याद्या घेऊन बसणार, गावाची नावं घेऊन बसणार. समोर आपल्या महायुतीचा झेंडा दिसला नाही, निधी कट. बोंबलत बसून दे माझ्या नावाने, काही फरक पडत नाही. आपला बॉस वरती खंबीर बसलेला आहे, मला कसली चिंता नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. म्हणून उरले सुरले काय असतील आमच्या नवीन सहकाऱ्यांना सांगेन, जुन्या पक्षातले आपले उरले सुरले असतील त्यांना सांगा, बाबा काय मिळणार नाही, चल आता मी गेलो आहे ना, तुला पण तुझं भलं करून टाकेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.